मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अस्सल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये सातत्याने येत राहिलोय, त्यामुळे आजही सकाळपासून काय लावलेली नाहीये. अदरवाईज माझ्या आयुष्यात असा कधी दिवस दिसेल असं मला वाटलं नव्हतं. मी रोज दारू प्यायचो आणि मला वाटत होतं ड्रिंक्स घेणं हा माझा आनंदाचा भाग आहे. पित होतो मी 6 क्वार्टर, पण ड्रिंक्स नावं सगळे शब्द मोठे वापरायचे. आपलं म्हणजे कसलं आहे असं काहीतरी एक डोक्यात रजिस्टर झालं होतं. देवानी सगळं चांगलं दिलं होतं, सुंदर बायको, वडिलांनी बांधून ठेवलेला एवढा मोठा बंगला, किर्लोस्करमधली नोकरी, सगळं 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 होतं आणि त्यातलं काहीही गेलेलं नव्हतं. आणि नंतर व्हॉलेंटिअर रिटायरमेंट स्कीम लागली म्हणून मी वेळीच शहाणपण करायचं म्हणून मी ती किर्लोस्कर सोडली. म्हणलं हीच ती वेळ, कारण आता आपल्याला पंख आलेले आहेत, आता सॉफ्टवेअरमध्ये आपण म्हणजे मॅग्नेट झालेलो आहोत नाही का. त्याच्यानंतर I am the boss वगैरे असलं काहीतरी. दारू प्यायल्यावर हे असलेच विचार येतात हो मनात. पाय जमिनीवर राहत नाहीत म्हणून तर दारू पितो आपण, राहू नये म्हणून. आणि मग स्वतःबद्दलच्या असलेल्या चुकीच्या संकल्पनांमुळे मी फुगत गेलो. त्या भानगडीमध्ये मी ती किर्लोस्कर सोडून बसलो. पेन्शन होती वगैरे सगळं सगळं व्यवस्थित होतं. पण आता सकाळी उठून करायचं काय हा प्रश्न माझ्या मनात आला. कारण किर्लोस्करमध्ये होतो तोपर्यंत मी काय सकाळी वगैरे दारू पित नव्हतो, म्हणून तर तोंडात हे वाक्य होती ना, ड्रिंक्स वगैरे. आणि दारू वाढत गेली, दारूची क्वांटिटी वाढत गेली, दारूची फ्रिक्वेन्सी वाढत गेली. हे सगळं मला कळत होतं. बायको फार कटकट करायची, तुम्ही रोजच रात्री बाहेर जाता. एक दिवस मुंबईहून कोणतरी क्लायंट आला, त्याला जेवायला बाहेर घेऊन गेलो. त्याच्याबरोबर एखादी क्वार्टर किंवा काय एक दोन पेग प्यायलो असेल. आणि त्या दिवशी संध्याकाळी मी प्यायलो नाही. आणि मग बायकोला घेऊन कुठेतरी पुन्हा गाडगीळकडे किंवा काहीतरी असं, म्हणजे पैसे होते मजबूत, पैशाला काय प्रॉब्लेम नाही, गेलो आणि म्हणलं हे चांगलं आहे त्याच्या आईला, बायको पण खुश आपण पण खुश, उद्यापासनं दुपारी टाका टाक.
हा, मग आपलं म्हणजे नवीन आयडिया ना. आणि ह्या भानगडीमध्ये दुपारची पण सुरू झाली आणि संध्याकाळची पण सुरू झाली. मी येत राहिलो, म्हणजे इथं नाही, बारमध्ये. आणि जेव्हा जेव्हा मी दारू प्यायला जायचो, दरवेळी ठरवून जायचो थोडी प्यायची. परवा काय झाला, तो गणेश भेटला ना, त्यामुळे शेवटची क्वार्टर उगाच मागवली गेली. आज गणेश भेटला ना तर त्याला ओळखच द्यायची नाही, किंवा तो गणेश भेटला ना, नकोच ते त्या बारमध्येच नको जायला, आपण दुसरीकडे जाऊ. कुठेही गेलं तरी मला गणेश भेटायचेच वेगवेगळे. आणि त्याचा शेवट असा होता की मी जागेवर असायचो आणि बाकी सगळ्या फिरता रंगमंच असायचा. म्हणजे माणसं बदलत राहायची, त्यांच्या त्यांच्या वेळा झाल्या की ते निघून जायचे आणि मी मात्र पीत राहायचो. करता करता माझ्यावर एक वेळ अशी आली की मी सकाळी 11, 11:15 दारू प्यायला जायला लागलो. 11 ते 3 आणि संध्याकाळी 6:45 ते 10, 10:30 पर्यंत. सकाळी 3 क्वार्टर आणि संध्याकाळी 3 क्वार्टर प्यायचो मी. पण आता हे जे बोलतायत ना, रोग, आजार, डिसऑर्डर, त्याचं मूर्तिमंत उदाहरण सांगायचं झालं ना तर एवढं पीत असून माझं मन मला वेळोवेळी सांगत होतं की जे काय चाललंय ते बरं चाललेलं नाही. तरी पण पहिला पेग घेतल्यावर मी म्हणायचो, असतो की रे एखाद्याचा कोठा मोठा. म्हणजे मी बेवडा आहे पण तेवढा नाही, ही माझी मानसिकता झाली होती. आणि मी रोजच दारू प्यायचो. अशा अवस्थेमध्ये आत्ता नवीन बांधवाला जसा मेसेज मिळालाय तसाच मला सुद्धा कोणीतरी मेसेज दिला आणि मी या वर्गात येऊन बसलो. दुपारची लावून आलो होतो, संध्याकाळची लावायला चाललो होतो. बायकोकडनं पैसे छापून आणले होते आणि कितीही पैसे असले ना तुमच्याकडे तरी शेवटी बायकोकडे हात पसरावेच लागतात. एक तुही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल. म्हणजे मी कंगाल ते सांगायचं असायचं मला. त्यांना असलं काहीतरी बोललं की ती आपली द्यायची 50-100 रुपये, 200 रुपये. आणि चाललं होतं रडत खडत खडत खडत. उधाऱ्या चालल्या होत्या, हातावरची लोन रेषा विळख्या मारून बसली होती. काय त्यातनं मार्ग सुटत नव्हता. आणि वर्गात येऊन बसलो मी या, आणि त्या दिवशी मला पहिल्यांदा काय ऐकायला मिळालं ना, तर येत रहा.
असं कुठं येऊन काय होतंय काय म्हणलं, असं कुठं बोलून दारू थांबती काय? तर ते म्हणले तुला नाही का वाटत थांबेल? म्हणलं नक्की नाही वाटत. का रे म्हणले? अहो म्हणले मी घरी इतकी बोलणी घालतो, मी इतके जण इतकं मला बोलतात की असं बोलून कुठं दारू थांबते का, माझी थांबणार आहे का? तू येत राहा म्हणले, याचं सुद्धा उत्तर तुला येत राहा मध्येच सापडेल. आणि त्या दिवशी आयुष्यात प्रथम मी पूर्ण वेळ मीटिंग केली. आणि जाताना या मित्रांनी मला सांगितलं, आता कसं जाणार आहेस तू? <laughs> म्हणजे माझ्याकडे BMW असल्यासारखा चेहरा केला. म्हणलं माझ्याकडे गाडी आहे. ती 20 ठिकाणी पडल्यामुळे ती स्कूटर चेंबली होती आणि त्यात पेट्रोल टाकायला पैसे नव्हते, कोणत्याही क्षणी ढकलावी लागेल ही अवस्था होती. चला म्हणले चहा घेऊ. हा, <laughs> सूर्यास्तानंतर चहा नाही घेत मी, माझं स्टँडर्ड वेगळं. बरोबर बोलतोय ना मी? हा, म्हणजे आयडेंटिफिकेशन मिळालं आपल्या बांधवाला. माझी ही ड्रिंक्स घ्यायची वेळ असते. काय घालतो म्हणला ड्रिंक्स? हा माझं म्हणजे कसलं त्याच्या आईला सोडा, हा मग चल सोडा पिऊ म्हणले. म्हणून या लोकांनी प्रथम मला सोडा प्यायला नेलं त्या दिवशी. आणि काय जादू केली माझ्यावर माहीत नाही, पण म्हणजे आयुष्यात प्रथम संध्याकाळच्या वेळेला मी न पिता घरी गेलो रामभाऊ, आणि माझं मलाच बरं वाटलं. कधी वाटलं माहिती का? सकाळी उठल्यावर मला कळलं माझ्या तोंडाला चिकटा नाहीये. ऑर अदरवाईज माझं सकाळी उठून तोंड इतकं असं खराब झालेलं असायचं ना, उमासे येत असायचे, बरंच काय, म्हणजे त्याचं वर्णन नाही करत, ते सगळं झालेलं असल्याशिवाय माणसं इथपर्यंत येत नाहीत. आणि तू म्हणतो ना नेहमी डोनेशनच्या सीट येत नाहीत, मेरिट लिस्टवाले सगळे, तसं येते. आणि मग असं सगळं वाईट चाललं होतं, त्यात एवढं एक इंडिकेशन मिळालं. परत प्रश्न तोच, सकाळी उठून करू काय? त्यामध्ये आपल्या अद्वैतनी तुला सांगतो मकरंद, मला त्याचा मोबाईल नव्हते हा त्या काळी. तो म्हणला मी ह्या ह्या ब्रँचला आहे स्टेट बँकेमध्ये, तू आलास तर ये, आपण गप्पा मारू. तेव्हा बँकांमधलं वातावरण वेगळं होतं, असं बाहेरच्या माणसाला आतमध्ये जाऊन बसू द्यायचं खुर्चीच्या शेजारी. तर मी गेलो ना त्याच्या ब्रँचला आणि 12 वाजेपर्यंत वेळ काढला. चल आता मी जातो म्हणलं. तो म्हणला कसं जाणार? बघा कसं जाणार? म्हटलं नाही स्कूटर आहे, मी जातो.
मग इथला नंबर देऊ का मी तुला? घरी गेलास की फोन करशील का पोचल्यावर? काळजी करतात, काळजी घेतात. नाही म्हणलं, मी येतो संध्याकाळी मीटिंगला. आणि संध्याकाळी त्या दिवशी मी दारू न पिता मीटिंगला गेलो आणि त्या अद्वैतनी मला मिठी मारली. तो म्हणला, जिंकलास लेका तू, तू जिंकलास, आजचाच दिवस प्यायची नव्हती, आता तू उद्या नक्की नाही पिणार म्हणला. शायला माझी मला खात्री नाही आणि ह्याला कशी खात्री? हे विचारलं मी त्याला, तुला कसं कळतं? तर म्हणला, अरे तू 500वा मोहन आहेस मी बघत असलेला. असे इथं येऊन थांबलेले शेकडो मोहन त्यांनी बघितलेले होते. माझा माझ्या घरच्यांचा माझ्यावर विश्वास नव्हता, कारण त्यांनी थांबलेले मोहन बघितलेच नव्हते ना. त्यांच्यासमोर मी एकच मोहन की ज्यांनी आयुष्यभर विश्वासघात केला, खोटं बोलला, हातचलाखी केली व इतर सारे काही, वर्णन नकोय. इथं आल्यावर माझी मानसिकता बदलायला लागली मित्रांनो. म्हणजे काय झालं, तर विनायक म्हणत होता तसं, अरे हा म्हणतोय याला 90 दिवस झाले, मला होतील का? कारण माझा 9वा दिवस होता. तर मी त्याला मनमोकळेपणाने विचारलं, तुला झाले बाबा खरं, मला होतील का? तो म्हणला, तुम्हाला किती दिवस झाले? म्हटलं 9. अरे मग होणार म्हणला. म्हणलं कसं काय, मला पण 9च झाले होते अगोदर. लॉजिकल आहे ना, बरोबर आहे ना. इथल्या मित्र तुम्हाला कायम निरुत्तर करू शकतात, प्रोव्हायडेड तुम्ही जर का मनमोकळेपणाने त्यांच्यात वावरत राहिलात तर. उगं तळ्याच्या काठी बसायचं, पाय हलवायचे आणि झाली आंघोळ म्हणायचं आणि जायचं घरी. त्यांनी आंघोळ होत नाही. आपण स्वच्छ होण्यासाठी आलोय ना इथं. मग समोरचा म्हणला मार सूर की सूर मारायचा, आपण मी बुडलो तर अरे तो आहे ना पोटाखाली हात धरायला. इथं कोण बुडत नाही, इथे सगळे तरलेले आहेत. हे इथं बघा कोणाच्या तोंडाला आत्ता वास आहे का दारूचा, मी सांगतो नाहीये. ज्यांच्या आयुष्यात दारू पिऊन झालेली आहे अशीच माणसं इथं येतात. आणि आपला प्रॉब्लेम दारू सोडणं हा नसून थांबलेली दारू परत सुरू होते हा आहे. हे मला इथं आल्यानंतर पटलं. आणि मग यांच्या संगतीत येत राहिल्यावर मला कळायला लागलं की आता परत चालू न होण्यासाठी मी काय करायचं.
आता हे काय मला एक दिवसात कळलं नाही, त्यामुळे मी आज तुला मित्रा सगळं एक दिवसात काय सांगणार नाही. पण परत इथं आल्यावर दारू येत राहिल्यावर दारू सुरू होत नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. 100%. खोटं बोलणं बंद होतं, पैशाच्या अफरातफरी बंद होतात, पैशाची चणचण बंद होते, माणूस कामधंदा नोकरी सगळं व्यवस्थित करायला लागतो, बायका पोरांवर प्रेम करायला लागतो आपल्या. हा म्हणजे ते सांगायला लागतं. तुम्ही हसू नका हो, मी माझ्याबद्दल बोललो. विषय असा चाललाय, आपला प्रॉब्लेम आपण आपल्या बायको पोरांवर प्रेम करत नाही असा नसून या दारूनी किंवा ॲडिक्शननी काय केलं, आपल्याला ते प्रेम योग्य शब्दात आणि योग्य वेळी व्यक्त करू दिलं नाही. आपण वेळ पाळू शकलो नाही, आपण शब्द पाळू शकलो नाही. आपण आपल्या हाताने कायम स्वतःची किंमत घरात व समाजात वेळोवेळी कमी कमी करून घेत असल्यामुळे माझा तरी कायम अपमान व्हायचा. आणि मी म्हणायचो ह्यांना मी नको झालोय. मी म्हणत होतो माझ्या वडिलांनी मला घराबाहेर काढलेलं नाही, माझी बायको मला सोडून गेलेली नाही, माझ्या मुलांनी मला कधीही मुस्कडीत मारलेली नाही, मग मी बेवडा कसा? असं का म्हणत होतो? तर इथं आल्यानंतर जे महत्वाचं वाक्य बोललं जातं ते मी लक्ष देऊन ऐकलं नव्हतं. ते वाक्य म्हणजे समोरचा बोलत असताना त्याच्या अनुभवांशी तू तुलना करू नको रे, त्यांच्या अनुभवांशी तू पडताळणी करून बघ. Observe the compatibility, don't compare. म्हणजे बायको सोडून गेली तरच तू बेवडा आहे का? <laughs> नाही, म्हणजे तसं नाही आहे. अगदी खांदे ओढवून बोलणं आणि हे अगदी टिपिकल होतं. ओरिजिनल साऊंड ट्रॅकमध्ये बोलणं मी विसरलोच होतो. कायम नाटकी बोलायचं, खांदे ओढवायचे, दुसऱ्याला कसं, दुसऱ्याला बोलूच द्यायचं नाही मी.
दुसऱ्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या अगोदर मी रिॲक्ट व्हायचो, त्यामुळे मी लोकांना नको झालो होतो. इथं आल्यावर कळलं की मी रिॲक्ट न होता आता मला लोकांचं बोलणं ऐकून घ्यायचंय. ते ऐकून झाल्यावर एक मध्ये स्वल्पविराम असतो बरं का, तो स्वल्पविराम मला दिसला पाहिजे, मग मी रिस्पॉन्स द्यायचा आहे, ते सुद्धा अंदाज घेऊन. अदरवाईज हा मला माहिती आहे ना सगळं, नो प्रॉब्लेम. अरे नो प्रॉब्लेम हाच प्रॉब्लेम आहे तुझा. काय झालं की नो प्रॉब्लेम म्हणतो बेटे तू, त्यामुळेच तुला कळलंच नाही तुझ्यात काय प्रॉब्लेम आहे. एक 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 करत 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 इथपर्यंत आलो. गेल्या 25 वर्षाहून अधिक काळ नवीन बांधवासाठी सांगतोय, माझी दारू अजून सुरू झालेली नाही आहे. हे इथं बोलण्याचं कारण असं, माझी बोलण्याची वेळ संपलेली आहे. मुद्दाम मगाशी मी ऋषिकेशला म्हणलं होतं की मला एक शेवटची 5 मिनिटं तरी दे रे. मित्रांनो, मी आपल्या प्रेरणा समूहाचा आभारी वगैरे नुसता नाही, ॲप्रोप्रिएट वर्ड्समध्ये सांगायचं झालं तर मी ऋणी आहे. त्याचं कारण असं की परवाच्या माझ्या वाढदिवसाला तुम्ही सगळ्यांनी मिळून जी काय मला बाहेरगावहून आलेल्या पाहुण्यांसाठी केलेलं वेल ऑर्गनाइज्ड इव्हेंट होता, ते तुम्ही होतात म्हणून तो झाला. जेवढ्या लांबून लांबून लोक आले होते त्यांच्यातल्या 90% किंवा 95% पीपलनी मला नंतर फोन करून सांगितलं की Mohanrao, it was a well organised event आणि आम्हाला तुमच्या प्रेरणा समूह, प्रेरणा समूह, प्रेरणा समूह हे दरवेळेला तुम्ही जे बोलता ना तुमच्या शेअरिंगमध्ये, ते याची देही याची डोळा आम्हाला दर्शन झालं. अतिशय सुसूत्रपणाने सगळ्या जणांनी आपापला पार्ट केला. कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ, कोणाला पाणीच नाही मिळालं, कोणाला उपीटच नाही मिळालं, असलं काहीही नाही झालं. आणि पिनड्रॉप सायलेन्समध्ये पहिल्या शेअरिंगपासनं शेवटच्या शेअरिंगपर्यंत उत्कृष्ट झाली. म्हटले जणू काय ते डेविजिलच ऑर्गनाईज केली होती तुम्ही, असा शब्द वापरले बरं का लोकांनी. म्हणून म्हणजे मला काय सांगायचंय, प्रेरणा समूहाबद्दल आपल्या समाजामध्ये इतकी चांगली इमेज आहे आणि ती केवळ तुमच्यामुळे आहे.
हे मी तुम्हाला thanks म्हणण्यासाठी हात जोडतो आणि धन्यवाद.